jaysevalal. Sevalal Maharaj आपण सिकवाडी दे मेलोचं, कुकाई जगेरचं, कुकाई बोलेरचं, कुकाई चालेरचं. आपण नानकीस नानकीस वात जर ध्यान दिने तो आपण समजे मावचं. तो पहिले सांभळेर शिको, नंतर देखेर शिको, नंतर बोलेर शिको. ते को नानक्या बालबच्चान पेटेम रच जना ऊ सांभळच जण ऊ रिॲक्ट करच याडी पेटेमे. बारा आवच जण ऊ देखच वजाळो, अंधारेम रच वजाळो देखच और नंतर बोलेर शिकच. तो जूच जीवणेमय पहिले सांभळो, आंगेर मन क्या काही बोल रो, भले आचो बोलो या भला बोलो, आकी वगाडन देखो, वर शरीर यष्टी देखो, वर वर परिस्थिती देखो, काही परिस्थितीचं और नंतर तम बोलो, गरज पडी तो बोलो, न तो मत बोलो. जर हानो आपण ही सूत्र जर आपल्या जीवनामध्ये वतारली ते तो आपण आधी प्रॉब्लेम हानूच सॉल्व जावच. सांभळेर पहिले शिक जावं लागच, पूर्ण वात सांभळेरो. आपण आधच वात सांभळाचा आणि बोलदाचा, अंगपाच काहीच देखा नाही, बरोबर. तो सेवाभाया आपण आची शिकवाडी दे मेलोच, तो शिकवाडी लो आणि जीवणे मतारो आणि आपण जीवन सुखी करो, स्वतः बी सुखी रो आणि दुसऱ्यान बी सुखी रखाडो. जय सेवालाल, सेन साई.